उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. जुना बाजार व्यापारी संघाच्या वतीनं पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आता ताज्या घडामोडी. ताज्या घडामोडी जाणण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनेलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन बातम्या व नवनवीन माहिती ऐकायला आणि पाहावयास मिळेल. चला तर वेळ न दवडता उर्वरित बातमीकडं. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुणे मंगळवार पेठ येथे जुना बाजार व्यापारी संघाच्या वतीनं पंच्याहत्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी जुना बाजार व्यापारी संघाचे अध्यक्ष सोनराज अवचिते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर अध्यक्ष सोनराज अवचिते यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी जुना बाजार व्यापारी संघाचे सेक्रेटरी मोहसिन शेख, सहसेक्रेटरी नदीम मेहबूब शेख, खजिनदार अशफाक साहेबलाल पठाण, सल्लागार जावेदभाई मुबारक, सल्लागार इम्तियाज फखरुद्दीन शेख, सल्लागार सिद्धार्थ भोसले, सल्लागार अनिस इशुब सय्यद, सल्लागार ललित जैनसह पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहर उपाध्यक्ष सुरेश अण्णा अवचिते सह जुना बाजार व्यापारी संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकर सह मुख्य संपादक किशोर सोनावणे, जुना बाजार, मंगळवार पेठ, पुणे.